नमस्कार मित्रांनो, मी Somnath Bandeमराठी ब्लॉगवर आपलं स्वागत आहे. तर आपण हे खेडेगावात पर्यटक येणारे जाणारे म्हणत असतील, हे कोणतं गाव आहे भाऊ? तर हे गाव बिव नसून एक शाळा आहे, शासकीय आश्रमशाळा मोवेशी. आमच्या खेडेगावामध्ये समध्यात मोठी शाळा ही शाळा आहे ही तुम्ही बघू शकता. इकडं या झाडाच्या आड अजून जे सी बीचं काम चालू आहे, तर अजून मोठी शाळा होणार आहे, तुम्ही पाहू शकता. राजूरला गेलो तर राजूरवरून येता येता इकडं मोशी शाळा दिसली मला. मग मी म्हणलो आता मोशी शाळेचा आपण एक ब्लॉग बनवला पाहिजे. तर आता मी चालू आहे, माझी गाडी इकडं उभी आहे. आता मी गाडीवर बसतो आणि त्या तिकडे टेकडी दिसते मोशी शाळेच्या पाशी. तर टेकडीवरून मी थोडी तुम्हाला माहिती सांगणार आहे कोणकोणत्या शाळा ती. येणारे जाणारे पर्यटक पर्यटक असतील तर ते काय म्हणत असतील, हे हे खेडेगावात कोणतं गाव आहे बुवा एवढं मोठं शहर? तर शहर नाही आहे ते, ते एक आता मी टेकडाला आलेलो आहे. तर ट्रॅक्टरवरतून तुम्हाला हे शाळा दाखवायची कारण अशीच आहे का आपला बारीक छोटा मोबाईल आहे ना, त्याच्यात कॅमेरा बारीक आहे, त्यामुळं कॅश होत नाही कुठून हे फोटो. तर इथून बरोबर कॅश होणार. पहा बरं, दिसते का तुम्हाला शाळा? आता कोणकोणत्या शाळा तर मी सांगणार आहे. आदर्श शाळा आहे, आश्रमशाळा आहे, इंग्लिश मॅडम आहे, एकलव्य आहे आणि I T I आहे. धन्यवाद मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, मी छोटासा ब्लॉग बनवला आहे, तर तुम्ही बघू शकता. एक लाईक द्यायला विसरू नका, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. मी चॅनल आता सध्या नवीनच आहे, मला काय जास्त काय एवढं बोलता येत नाही. तर आपण जर व्हिडिओ काढायला लागलो तर आपण व्हिडिओ काढायला लागलो तर आपल्याला आपण एकटंच आहे, व्हिडिओ काढतोय, पण आपण व्हिडिओ काढत काढत गेलो, एक दोन मित्र आले तर आपण काय करतो, व्हिडिओ लगेच बंद करून टाकतो. व्हिडिओ बंद करून टाकतो तर आपण जरा घाबरतो, व्हिडिओ कशी येते कशी नाही. घाबरायचं कारण असंच आहे का व्हिडिओ कशी येते कशी नाही. मग मग आपण काय करतो, व्हिडिओ काढायची बंद करून टाकतो. तर मित्रांनो, काही व्हिडिओ असो असेच व्हिडिओ काढायचे आणि तुम्ही पण चॅनल खोला आणि तुम्ही व्हिडिओ काढ काढून टाकीत जा. पहिल्यांदा आपल्याला चॅनल यायचे म्हणजे मग पहिल्यांदा आपण ला लाजतोच ना, बरोबर आहे का नाही? तर आपल्याला जेवढी माहिती भेटेल तेवढे आपण टाकीत जा, घुसपडत घुसपडत का होईना टाकीत जा.
आजचा ब्लॉग कसा झाला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. एक लाईक द्यायला विसरू नका.